बनावट शेतकरी दाखल्यांची चौकशी करून संबंधित सेतू चालकांवरती गुन्हे दाखल करण्यात यावेत, तसेच बनावट दाखल्यांनी झालेल्या बनावट खरेदी नोंदी रद्द करण्यात याव्यात अशी मागणी काँग्रेसने उपविभागीय अधिकाऱ्यांकडे केली आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांनी कुळ कायदा कलम 84 क प्रमाणे कारवाई करण्याचे आदेश देऊनही अद्याप काहीच कारवाई न झाल्याने काँग्रेसचे हर्षल जाधव, युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव तुषार संदानशिव, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेश पाटील तसेच जिल्हा सचिव पंकज पाटील यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले. अमळनेर तालुक्यात नामसदृश्य उतारे शोधून शेतकरी दाखले देऊन त्यावर शेतकऱ्यांच्या सुपीक जमीन खरेदी करण्यात आल्या आहेत. तसेच काही बनावट उतारे तयार करून व्यापाऱ्यांना शेतकरी दाखवण्यात आले आहेत. याची सखोल चौकशी करून तात्काळ सेतू चालकाचे लायसन्स रद्द करण्यात यावे अशीही मागणी करण्यात आली आहे. दरम्यान 26 प्रकरणे कागदपत्रांच्या पुराव्यासह तहसीलदारांकडे पाठवले आहेत. त्यात 4 प्रकरणे बनावट दाखले व उतारे यांसह दिले आहेत. यावर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आल्याचे उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी सांगितले. तर मंगरुळ येथील तक्रारीची सुनावणी सुरू असून त्यात खरेदी पलटवण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र त्यात खात्री केली जाईल. तसेच इतर प्रस्ताव तपासून या बनावट दाखल्यांवरती खरेदी झाली किंवा नाही याबाबत दुय्यम निबंधकांकडून माहिती मागवण्यात आल्याचे तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी अमळनेर 7 न्यूजशी बोलताना सांगितले. अमळनेर नगर परिषदेमार्फत बोरी नदी पात्रात महास्वच्छता अभियान राबविण्यात आले. बुधवारी बोरी नदी पात्र, संत सखाराम महाराज मंदिर परिसर या भागात नगरपालिकेमार्फत स्वच्छता करण्यात आली. या अभियानादरम्यान 2.5 टन कचरा जमा करण्यात आला. तसेच तांबेपुरा शिवशक्ती चौक येथील खुल्या भूखंडावर मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पालिकेमार्फत उपस्थितांना स्वच्छता व हरित शपथ देण्यात आली. स्वच्छता निरीक्षक किरण कंडारे, मुकादम पूनमचंद संदानशिव, सोमनाथ संदानशिव, राहुल संदानशिव, गौतम बिराडे व सफाई कर्मचारी उपस्थित होते. 25 जून 1975 रोजी देशात लागू झालेल्या आणीबाणी दिनाविषयी जनजागृती व्हावी यासाठी खासदार स्मिताताई वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आणीबाणी काळातील थेट साक्षीदार व भाजपचे नेते सुभाष चौधरी यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर अनिल शिंदे, ॲडव्होकेट VR Patil, Janve मंडळ अध्यक्ष जिजाबराव पाटील, पातोंडा मंडळ अध्यक्ष राहुल पाटील, भाजपा अमळनेर शहराध्यक्ष योगेश महाजन, श्याम अहिरे, संदीप पाटील, महेंद्र पाटील राजपूत, उमेश वाल्हे, राहुल चौधरी यांसह विविध आघाड्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे खुर्द येथे सेवा सहयोग फाउंडेशन पुणे संचलित ग्रामोदय प्रकल्प अंतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. 25 जून रोजी सकाळी 8:30 वाजता श्री गुरुदेव दत्त मंदिर प्रांगणात शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर रुपाली पाटील व डॉक्टर दिनेश पाटील यांनी माता भगिनींसाठी वैयक्तिक स्वच्छता या विषयावरती मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच महिला आणि शालेय विद्यार्थिनींना सॅनिटरी पॅडचे मोफत वाटप करण्यात आले. लोकनियुक्त सरपंच वर्षाताई पाटील, छाया ईसी, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील सारबेटे तांडा येथे एका गर्भवती महिलेला मध्यरात्री अचानक प्रसूतिकळा उद्भवल्याने घरात कर्ता पुरुष नसल्याने तिने स्वतः 3 मुलींना सोबत घेऊन 1 किलोमीटर अंतर पायी कापले. मात्र वेदना तीव्र झाल्याने गावातील महिलांच्या मदतीनेच एका घराच्या ओट्यावर तिची प्रसूती झाली. महिलेने एका गोंडस मुलीला जन्म दिला असून सदर महिला व मुलीवरती ढेकू येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. दोघांचीही प्रकृती सुखरूप आहे. संजना शांताराम राठोड असे महिलेचे नाव आहे. सदर महिलेचा पती ड्रायव्हर असून ते कामानिमित्त त्या दिवशी बाहेर होते. सदर महिलेला मदत करणाऱ्या महिलांचे आणि विशाल ब्रह्मे यांचे कौतुक होत आहे.